नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. सह्याद्रीच्या कुशीत अनेक छोटे मोठे गड किल्ले दिमाखात विराजमान आहेत. यातील काही गडकिल्ले शिवाजी महाराजांनी बांधले तर काही जिंकले तर काही स्वराज्यात सामील झाले. अशा एका किल्ल्याची भ्रमंती आज आपण करणार आहोत. तो किल्ला आहे साल्हेर किल्ला. किल्ल्याची भ्रमंती करण्याआधी माझ्या या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर साल्हेर किल्ल्यावर भ्रमंतीसाठी. साल्हेर हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला आहे. साल्हेर मुल्हेर या जोडीतला हा साल्हेर किल्ला असून सह्याद्री पर्वतरांगेतील महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे. नाशिक जिल्हा हा महाराष्ट्रातील गिरिदुर्गांच्या बाबतीत अतिशय संपन्न आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 57 गिरिदुर्ग आहेत. या गिरिदुर्गामध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच असा हा साल्हेरचा किल्ला येतो. साल्हेर किल्ला हा 1567 मीटर उंचीचा आहे. महाराष्ट्रात जसा सर्वात उंच शिखराचा मान हा कळसुबाईचा आहे, तसा गड किल्ल्यांमध्ये सर्वाधिक उंचीचा मान हा साल्हेर किल्ल्याचा आहे. या गडाचा घेरा साधारणपणे 11 किलोमीटर असून व्यापलेले क्षेत्र 600 हेक्टर आहे. गुजरातमधील डांग आणि महाराष्ट्रातील बागलाण या प्रांतांना जोडणाऱ्या व्यापारी मार्गावर असलेला हा महत्त्वाचा किल्ला होता. बागलाण हा मोक्षगंगा आणि अक्षगंगा या नद्यांमुळे समृद्ध झालेला प्रदेश. येथील भूमी तशी सुपीकच. त्यामुळे येथील लोकांचे राहणीमान तसे थोडे उंचावलेले. तरीही डोंगरी भागात कोकण, भिल्ल यासारखी काही आदिवासी जमाती राहतात. सहा घाटवाटेवर लक्ष ठेवणारा हेर तो साल्हेर अशी या किल्ल्याची ओळख असली तरी महाराष्ट्रात याची खरी ओळख आहे ती शिवकाळात या किल्ल्याखाली झालेल्या लढाईमुळेच. इसवी सन 1671-72 मध्ये झालेल्या साल्हेरच्या युद्धामध्ये शिवाजी महाराजांनी साल्हेरचा दुर्ग जिंकला. त्यांच्याकडून तो परत जिंकून घेण्यासाठी मुघल फौजा चाल करून आल्या आणि त्यांनी साल्हेरच्या दुर्गाला वेढा घातला. तो फोडण्यासाठी शिवाजीराजांनी सूर्याजी काकडे, मोरोपंत पिंगळे आणि प्रतापराव गुजर यांना पाठवले. इखलासखान हा मुघल सेनेचा अधिकारी होता. एकीकडे त्याचे लष्करी सैन्य आणि दुसरीकडे मावळे यांच्यात खूप मोठे युद्ध झाले. मोगलांची फौज लाखाच्या आसपास होती, तर मराठी फौजा त्याच्या तुलनेने सुमारे 50,000 इतकीच होती. मोगल, पठाण, रजपूत, हत्ती, उंट, तोफेचे आराबा घालून मोठे युद्ध झाले. युद्धात जिवंत सापडले ते 6,000 घोडे राजांकडे गणतीस आले. 125 हत्ती सापडले. 6,000 उंट सापडले. मालमत्ता, खजिना, जडजवाहीर, कापड, अगणित बिछाईत हातास लागली. 22 नामांकित वजीर धरले. युद्धात खासा इखलासखान याचा पाडाव झाला.
युद्ध मोठे झाले. या युद्धात शिवाजी राजांचे एक सहकारी पुरंदर तालुक्यातील पांगारे गावचे शिलेदार सूर्याजी काकडे हे छोट्या तोफेचा गोळा लागून पडले. महाराज तेव्हा म्हणाले, माझा सूर्याराऊ पडला, तो जैसा भारतीचा कर्ण होता. साल्हेरच्या युद्धाचा मोगलांच्या मनावर फार मोठा परिणाम झाला. तेव्हापासून ते राजे शिवाजी महाराज हे अजिंक्य आहेत असे मानू लागले. गवळगड हे साल्हेरचे पूर्वीचे नाव होते. साल्हेरवाडीतून गडावर जाणारा रस्ता साल्हेरच्या नैऋत्येकडून गडाच्या पश्चिमेकडील माचीवर पोहोचतो. तेथे उत्तराभिमुख दरवाजा असून ही माची तटबंदीने बंदिस्त केलेली आहे. माचीमधून पायवाटेने उत्तरेकडे चालत निघाल्यावर गडाच्या माथ्यावर जाणारी वाट लागते. ही वाट चार दरवाजे ओलांडून गडावर पोहोचते. साल्हेर किल्ल्याला साल्हेरवाडीकडून सहा व वाघांब्या गावाकडून चार दरवाजे आहेत. साल्हेर गावाच्या बाजूने लांबलचक नव्याने बांधलेली भक्कम तटबंदी आहे. साल्हेर किल्ल्याचा माथा हा चारही बाजूने उंच कातळकड्यांनी वेढलेला असल्यामुळे तटबंदीची फारशी आवश्यकता नाही. एका बाजूस उंच कातळकडा तर दुसऱ्या बाजूस खोल दरी. माथ्यावरच्या पठारावर एक उंच टेकडी आहे. गडाच्या उत्तर दिशेला असलेल्या पठारावर विस्तीर्ण आकाराचा तलाव आहे. याला गंगासागर तलाव असे म्हणतात. गंगासागर तलावाशेजारी गंगा-यमुना टाके आहे. गडावर जाण्यासाठी सोंडेवर कातळात कोरलेला पायरीमार्ग सुरू होतो. पायऱ्या चढून वर गेल्यावर आपण गडाच्या दुसऱ्या उत्तराभिमुख दरवाजावर पोहोचतो. या दरवाजासमोरील कातळात देवनागरी लिपीत गुजराती मराठी संमिश्र भाषेत शिलालेख कोरलेला आहे. दरवाजा दोन्ही बाजूस कातळ कोरून बांधलेला आहे. याच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. पुढे उत्तराभिमुख दरवाजा लागतो. यावर कमानीवर फुलांची नक्षी कोरलेली आहे. पुढे वाटेवर काही गुहा लागते. या गुहेत बाहेर कातळकड्यावर काही शिल्प कोरलेले आहेत. गडाच्या माथ्यावर रेणुका मातेचे मंदिर असून ही परशुरामाची माता आहे. या देवीला अक्षगंगा सुद्धा म्हणतात. या माथ्यावरूनच बाण मारून परशुरामांनी कोकणची निर्मिती केली. माथ्यावरील दोन खळगे म्हणजे परशुरामाची उमटलेली पावले असून येथून मारलेल्या बाणामुळे समोरील डोंगराला छिद्र पडले अशी कथा सांगण्यात येते. समोरील छिद्र पडलेला डोंगर म्हणजे कडाणा किल्ला आहे. साल्हेर गडाचे स्थान आणि उंची यामुळे आजूबाजूला असलेला विस्तीर्ण मुलूख न्याहाळणे आनंददायी ठरते. या उंच गडमाथ्यावरच छोटेसे मंदिर आहे. त्यामध्ये परशुरामांची मूर्ती आणि पादुका आहेत. साल्हेरच्या माथ्यावरून अचला, अहिवंत, भिलाई, चोल्हेर, मुल्हेर, मांगीतुंगी, रतनगड, पिसोळ, डेरमाळ असे जवळपास 25 किल्ले दिसतात, पण ते आपणास ओळखता आले पाहिजे. तसेच जवळचा सालोटा किल्ल्याचेही दर्शन आपल्याला उत्तम होते.
गिर्यारोहक कातळात कोरलेल्या पायऱ्यांनी 4, 5, 6 आणि 7 दरवाजे पार करून बालेकिल्ल्यावर हाजीर होतो. जसजसे एकामागून एक दरवाजे पार केले जातात तसतसे किल्ल्याचं भावविश्व उलगडत जातं. तटबंदी, चौथरे, पाण्याची टाकी, यज्ञकुंड आदी वास्तू काहीतरी सांगताना जाणवतात. साल्हेर किल्ल्याच्या जंगलात बिबट्या आहेत. तसेच माकडे व मोर खूप प्रमाणात आहेत. मागील बाजूस घारी आहेत. या किल्ल्याच्या चारही बाजू पावसाळ्यात विविध प्रकारच्या पक्ष्यांनी भरलेल्या दिसून येतात. अशा या उंच गिरिदुर्गांची भ्रमंती करण्यासाठी नक्की या. पण दुर्गांची भ्रमंती करताना स्वतःची आणि दुसऱ्यांची काळजी घेत भ्रमंती करा. चला तर कशी वाटली तुम्हाला ही साल्हेरची सफर मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू नवीन एका किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.